Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
चिपी विमानतळावरून मुंबई विमानसेवा बंद असून इतर ठिकाणी सेवा सुरू असलेली विमानसेवा देखील नियमित सुरू नाही. त्यामुळे चिपी विमानतळ बंद होण्याच्या स्थितीत आहे. सत्ताधारी नेते चिपी विमानतळाच्या समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याने माजी आमदार वैभव नाईक यांनी विमानसेवेत सुधारणा न झाल्यास चिपी विमानतळावर आंदोलन करून कुलूप लावण्याचा इशारा दिला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनाच्या पवित्र्यानंतर चिपी विमानतळ चालविणाऱ्या आरबीआय कंपनीचे संचालक किरण कुमार, व्यवस्थापक कुलदीप सिंग, टर्मिनल व्यवस्थापक श्री राव यांच्यासमवेत शिवसेना नेते आणि जिल्हाधिकारी अनिल पाटील यांची आज बैठक झाली. या बैठकीत आरबीआयच्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन नव्याने यंत्रणा उभारून नाईट लँडिंग विमानसेवा सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. चिपी विमानतळावर जास्तीत जास्त विमाने उतरवून प्रवाशांना सुरळीत सेवा देऊ अशी ग्वाहीही जिल्हाधिकारी यांच्यासमक्ष आरबीआयच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी काही तांत्रिक परवानग्या आवश्यक असून त्या परवानग्या मिळाव्यात अशी मागणी देखील त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली असून त्या परवानग्या देण्यासाठी जिल्हाधिकारी यांनीही देखील सकारात्मकता दर्शविली आहे. शिवसेना नेत्यांनी देखील यासाठी सहकार्याची भूमिका घेतली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, कुडाळ तालुका प्रमुख राजन नाईक, सुशील चिंदरकर, बाबू आसोलकर, सचिन आचरेकर आदी उपस्थित होते.
अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन आता त्यांची असलेली यंत्रणा नव्याने यंत्रणा बसवून नाईट लाईटिंग करण्याचं काम सुरू करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं आहे आणि जास्तीत जास्त विमानं उतरून या ठिकाणी आपण सुरळीत पर्यटकांना सेवा देऊ अशा प्रकारचं त्यांनी कलेक्टरसमोर अभिभाषण दिलं आणि कलेक्टरसमोर एक परमिशन मागितली. ती परमिशन देण्यासाठी पण आमच्या सर्व सहकार्यांनी कलेक्टरना आम्ही I R बीच्या वतीने विनंती केली आहे की त्यांना परमिशन द्या आणि लवकरात लवकर सुरळीत हे विमानतळ चालू होऊन दे आणि सर्व जे असलेल्या पर्यटकांना या प्रवासातून आंगणेवाडीतील येणाऱ्या यात्रेकरूंना या विमानाने येऊन दे अशा प्रकारचं आम्ही म्हणणं मांडलेलं आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.